सोन्याने आत्ताच डिप्लोमाला ऍडमिशन घेतलेलं आहे आणि ऍडमिशन घेतल्याबद्दल आणि दहावीची पास झाल्याबद्दल सोन्याची आणि आमच्या साहिल भाऊची पार्टीचं नियोजन आहे. साहिल भाऊनी चक्क आज बिर्याणी चारलेली आहे आम्हाला आणि थोड्याच वेळात आम्हाला लॉलीपॉप येत आहे. मंगळवार अशा प्रकारे असा गोड चाललाय आमचा. सोन्या, पार्टी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मंडळ तुमचं मनापासून आभारी आहे.
पार्टी तुझी, तू आमचं नाव घे.
तसं साहिल भाऊचा जीव लय आमच्या. बिर्याणी प्लस लॉलीपॉप सांगितलंय हवा. साहिल भाऊ, I love you.
आईला बोलू.
चला बाय आपलं.
ते आहे ना तेच जोडीदार रम्या.
रम्याला शोध म्हणा एखादी.
रम्या, रम्या, पप्प्या, ते ते तेच यो नंद्या. ए, नंद्याला ओळखतो का तो? ए पळा भाऊ ए.
साहिल गुला जुलाब का आपलं साहिलाला पण अं, हे मासे खाता येतात का?
ते बोलतात खरं,
खात नाही.
का?
ऐकून घ्या, पण तुमच्या कॅमेऱ्यात फोटो सिस्टीम चाललेला आहे.
दोन किलो मासा खाल्ला आणि जुलाब लागला.
तुम्हाला काय कळायचंय मग?
ह्यो तर दीड दीड किलो एकटा पचतोय.
आणि कसे किलो आणलेले
हा,
पन्नास
मासे? कसे किलो आहेत सुनील भाऊ?
तुम्ही गप्प बसा, तिकडे फोटो आहे ना सिस्टम म्हणजे रेकॉर्डिंग चालू आहे तुम्हाला.
परत कशी लाव. मला वाटलं ते हात शिवलेला.
काय पाहिजे तुम्हाला?
एवढं ते निघेल का?
ते झालं की हो.
काय नाही, काय नाही.
<laughs> तुम्ही म्हणले ना ठोकळा पाहिजे.
नको आम्हाला, नको.
का?
नको आम्हाला.
ते बसलेत ना.
अहो ठोकळे लय भारी इथं.
अरे नको आम्हाला.
अहो चांगले आहेत. मटणासाठी यूज करू शकता, कोंबडी कापा यूज करू शकता, मासे तोडा यूज करू शकता. लोकाला पाचशे दिला, तुम्हाला दोनशे देऊ.
आम्हाला घ्यायचंच नाही.
आम्हाला घ्यायचंच नाही.
बस.
मग कशाला एवढे लांबून हाका मारायला लावली? तो सुनील भाऊ कुठे गेला?
तो तुम- तुमच्या मागे.
मी मोकळा फोटो काढून द्यायचो.
मंडपाचे मालक साहिल भाऊचे वडील पुन्हा एकदा वखारीत भेट द्यायला आलेले आहेत. त्यांनी एक दिवस आमचं इथं लाकडं फोडायचं मशीन पण चालवलं होतं आणि एका दिवसात त्यांनी एवढा मोठा ढिगारा घातला होता. मग त्यांना लाज काज त्यांनी त्या सुनील भाऊने पण एक दिवस मग <laughs> आमचे राहुल भाऊ रोज आमच्याकडून पाणी नेलं त्यात.
ए, काय करतोय?
पाणी कसं आहे राहुल भाऊ आपलं?
पहिल्यांदा व्हिडिओ चालवलाय आपला.
एकदम ओके ना? काय अडचण?
काय नाही.